महाराष्ट्रसह नांदेड जिल्ह्यात 2 दिवसांपासून होत असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे सिडको नाईक कॉलेज भागातील लोकांच्या घरात शिरते पाणी. यावेळी नांदेड दक्षिणचे विद्यमान आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी स्वतः सिडको भागातील लोकांच्या समस्या जाणून घेऊन तेथील नागरिकांना मदत करण्याचे आश्वासित केले.
आज सिडको हडको भागामध्ये 2 दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे पुराची परिस्थिती निर्माण झाली, त्याबद्दल आपण पाहणी करत आहात, तर काय सांगणार?
नाही नाही 100% खरं तर दुर्दैवाची बाब आहे, कारण तर गेल्या 2-4 दिवसापासून सततचा पाऊस झालेला आहे, ढगफुटीचं चित्र निर्माण झालेलं आहे. त्या अनुषंगाने सिडको हडको भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. महानगरपालिकेच्या यंत्रणेला कुठंतरी विचार करायला पाहिजे की ज्या पद्धतीनं नालेसफाई करायला पाहिजे होती त्या पद्धतीनं केलेली नाही. या ठिकाणी नागरिकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी आहेत. वारंवार त्यांच्याकडं तक्रारी करूनसुद्धा ते व्यवस्था करत नाही. मी आता कमिशनरशी बोललो, आता आमचे नेते आदरणीय आमदार हेमंतभाऊ पाटील या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही सर्वजण या भागात फिरतो आहे, आमचा शहर प्रमुख आहे, आमचे जिल्हा प्रमुख आहेत आणि नागरिकांनी कुठेही चिंता करू नये, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम करतो आहे. आपण फक्त काळजी घ्यावी आणि आवश्यकता असेल तरच आपण घराच्या बाहेर पडावं असं नम्र आवाहन मी माझ्यातर्फे करतो आहे. आणि जे काही यंत्रणा आहे, आता यंत्रणा महानगरपालिकेची कामाला लागलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी पाणी थांबलेलं आहे त्या त्या ठिकाणचं पाणी काढण्याचं काम आता JCB machine वगैरे घेऊन आम्ही काढण्याचा प्रयत्न करतो आहे आणि लवकरात लवकर पाण्याचा विसर्ग या ठिकाणी होतो आहे.
ज्या ठिकाणी लोकांच्या घरात पाणी शिरून नुकसान झाले त्यांचे पंचनामे करून यांना तात्काळ मदत.
100% ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं असेल, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांचे तात्काळ पंचनामे केले जातील आणि त्यांना अधिकची मदत या ठिकाणी दिली जाईल.
महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे लोकांच्या घरात पाणी शिरलं तर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवरती पण कारवाई करण्यात येईल का?
100% जे कोणी महानगरपालिकेचे इकडच्या अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल. कारण तर प्रशासन आणि शासन हे फक्त लोकांसाठी असते. आम्ही सगळेजण लोकांच्या सेवेसाठी आहेत. 100% लोकांसाठी काम करणं आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्यासाठी कुठली चिंता करायची गरज नाही. जे कोणी हलगर्जीपणा करीत असेल त्याच्यावर निश्चित कारवाई होईल.
भाऊ, एक मिनिट भाऊ, इकडे परेशान बघा, परिस्थिती बघा ना.
चला श्याम पाटील हाय हाय माझ्याकडे.
फक्त इथली मध्ये.